आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील महामार्गावर फलकांचं जंगलराज झाल्याचं पाहायला मिळतंय. यामुळं संगमनेरकरांचा जीव धोक्यात आला असून प्रशासनानं मात्र आश्चर्यकारक मौन पाळलंय. सुसंस्कृत राजकारण, प्रगतशील विचार आणि हरितक्रांतीच्या वाटेवर असलेलं संगमनेर शहर आता फलकनगर बनत चाललंय. नाशिक पुणे महामार्गावरील संगमनेर महाविद्यालयापासून ते बसस्थानकापर्यंतचा संपूर्ण पट्टा सध्या राजकीय झेंडे, वाढदिवसाच्या शुभेच्छा फलक, वाढदिवसांचे शुभेच्छा फलक आणि पिवळ्या कापडांच्या उधळणीनं अक्षरशः गच्च भरलेला आहे. यामुळं शहराची सुंदरता हरवून गेली आहे. तर या दिखाव्या राजकारणाचा फटका आता थेट प्रवाशांच्या जीवावर बेतू लागलाय. पूर्वी संगमनेरमध्ये जयंती, सामाजिक आणि धार्मिक उत्सव मर्यादित स्वरूपात साजरे व्हायचे. मात्र अलीकडच्या काही वर्षात या कार्यक्रमांचा आकार फुगत चाललाय. मंच उभारणी, बॅनर, फ्लेक्सबाजी आणि उंच झेंडे यामुळे शहराचं रूप विद्रूप झालंय. राजकारण हे समाजकारणावर चालायला हवं, पोस्टरबाजीवर नाही, असं म्हणणारे थोडे लोक उरलेत. बाकी सगळीकडे फक्त जाहिरातींचा अतिरेक आणि दिखाव्याची शर्यत सुरू आहे. कार्यक्रम संपल्यावर हे झेंडे, बॅनर काढून घेण्याची जबाबदारी कुणाची, हा प्रश्न प्रशासनासह राजकीय कार्यकर्त्यांनाही विचारला जातोय. मात्र उत्तर शून्यच आहे. एकदा लावलेले बॅनर महिनोमहिने तिथेच लटकलेले असतात. दहा ते पंधरा फूट उंचीवर झुलणारे कापड आणि झेंडे वाऱ्याच्या झोतामुळे महामार्गावर झुलतात. त्यामुळे मोठ्या वाहनांसह दुचाकीस्वारांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. काही दिवसांपूर्वी अशाच एका सैल कापडामुळे झालेल्या अपघातात एका महिलेला गंभीर दुखापत झाली. यातून सुदैवानं तिचा जीव वाचला. मात्र प्रश्न उरतो, अशा अपघातामध्ये एखादा बळी गेला तर त्याची जबाबदारी कुणाची? महामार्गावर रोज हजारो प्रवासी, शालेय विद्यार्थी आणि कार्यालयीन कर्मचारी ये जा करतात. या मार्गावर उभारलेली फलकांची भिंत आणि झेंड्यांची गर्दी ही केवळ सुरक्षेचा प्रश्न नाही, तर शहराच्या संस्कृतीवरचा डाग आहे. नागरिकांनी लेखी तक्रारी, फोन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून नगरपालिका आणि वाहतूक विभागाचं लक्ष वेधलं. मात्र दोनही विभागांनी ठाम मौन पाळलंय. एखाद्याचा जीव गेला की मग प्रशासन जागं होणार का, असा संतप्त सवाल आता संगमनेरकर विचारतायत. शहरातील काही संघटनांनी प्रशासनाला इशारा दिलाय, जर हे फलक, झेंडे आणि कापड तात्काळ हटवले नाहीत तर नागरिक रस्त्यावर उतरतील आणि ही बॅनरबाजी उखडून फेकतील.
संगमनेर शहरानं नेहमीच सुजान सुसंस्कृत राजकारणाचा आदर्श ठेवलाय. मात्र आता तेच शहर राजकीय जाहिरातींचं रणांगण बनलंय. ज्या नेत्यांच्या नावावर शहराचा विकास झाला पाहिजे त्यांच्याच अनुयायांनी आज शहराचं विद्रुपीकरण सुरू केलंय. महामार्गावरचा हा फलकांचा जंगलराज थांबवणं आता नगरपालिका प्रशासनाच्या धैर्याची कसोटी ठरणार आहे. प्रशासनानं तातडीनं कारवाई करून शहरातील बॅनर, फ्लेक्स हटवावेत, अन्यथा संगमनेरकरांचा संयम सुटेल आणि लोकशाही मार्गानं या फलकबाजी विरोधात आंदोलन पेटेल, अशी स्पष्ट चेतावणी सुज्ञ नागरिकांनी दिली आहे. राजकारणाचा दिखावा थांबवा आणि नागरिकांचा जीव वाचवा. संगमनेरकरांच्या सुरक्षेचा प्रश्न हा कुणाच्याही प्रतिष्ठेपेक्षा मोठा आहे, हे आजी माजी लोकप्रतिनिधींनी लक्षात घेतलं पाहिजे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.